विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करतो. खरं तर आंबेगाव तालुक्याचा जर आपण विचार केला तर राजपूर जर सोडलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा आंबेगाव तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. खरं तर जगाच्या पाठीवरती आपल्याला अनेक बाबासाहेबांचे पुतळे पाहायला भेटतात. त्याचप्रमाणे विदेशात जरी आपण गेलो तर कोलंबिया विद्यापीठासारख्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे इथल्या गोरगरीब पोरांना शिकलं पाहिजे, आपल्या आयुष्यामध्ये उंच भरारी घेतली पाहिजे, याची जर ऊर्जा कोण देत असेल आणि भारतातल्या सर्व नागरिकांना समानतेचा स्वातंत्र्याचा अधिकार जर कोण देत असेल आणि सर्व हक्क कोण देत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देतात. परंतु याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आणि पुतळा हा राजपूर जर सोडला तर आपल्याला आंबेगाव तालुक्याच्या मुख्य ठिकाणी कुठं दिसत नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारे भीम अनुयायी हे आता आंबेगाव तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन, प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे यासाठी समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम करत आहेत. आणि मग यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांचं स्मारक झालं पाहिजे, त्याचप्रमाणे अनुसूचित जातीच्या मुलांसाठी शासकीय वसतिगृह झालं पाहिजे आणि ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यामध्ये इथल्या दलितांच्या पोरांना सुद्धा काही हक्क अधिकार भेटले पाहिजेत, यासाठी हे सर्वच भीम अनुयायी या ठिकाणी जमलेले आहेत. मी या सर्वांचं आंबेगाव तालुक्याच्या तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण असंच कार्य करा हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.